हॅलो एव्हरीवन, आमच्याकडे लग्न झाल्यानंतर मी पडली आहे बिमार आणि माझी बहीणसुद्धा बिमार पडलेली आहे. तर आम्ही सगळेजण चाललेलो आहोत हॉस्पिटलला. बघा, आईसुद्धा आहे सोबत. कुठं गेली? तर आम्ही आलेला आहो जनबंधू हॉस्पिटलमध्ये, म्हणजे दर्शील हॉस्पिटलचं नाव आहे या. तर हे आहे आमचे फॅमिली डॉक्टर. आम्ही पहिलेपासूनच इथे येत असतो, लहानपणापासूनच. तर सकाळीच नंबर लावला होता, पण सकाळी होता प्रोग्राम प्रणयकडे, त्याच्यामुळे काही येणं झालेलं नाही आहे. पण उद्या सकाळीच माझ्या बहिणीला जायचं आहे गावाला, त्याच्यामुळे आम्ही रात्री लगेच निघून आलो, कारण तब्येत दोघींची पण जास्त वाटत होती. मला खूप ताप होता आणि तिला खोकला खूप जास्त होता. तर माझं चेकअप झालेलं आहे, तिचंसुद्धा झालेलं आहे आणि तिला टेस्ट वगैरे सांगितलेले आहे आणि ती गावाला जाणार आहे सकाळी. तर ते सुद्धा मी याच व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. हॉस्पिटलचं मी थोडं तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर इथे माझं हॉस्पिटलचं काम झालं होतं, चेकअप वगैरे आणि औषधी घेतल्या आम्ही दोघांनी आणि तिला टेस्ट सांगितल्या होत्या. तर आता ती ती कुठे गेली चाललेलं आहे, ज्या हॉस्पिटलमध्ये ती गेलेली आहे चेकअपला, एक्सरे काढायला. तर हॉस्पिटलच हॉस्पिटल होत आहे ना. इथे माझ्या बहिणीला सांगितलं आहे टेस्ट करायला, एक्सरे काढायला. तिथे चाललो आम्ही. तर आम्ही पोचेपर्यंत तिच्या टेस्ट वगैरे झाल्या होत्या आणि लगेच आम्ही डॉक्टरला दाखवले. त्यानंतर घरी गेलो आणि घरी जायपर्यंत खूप वेळ झाला होता. तर डायरेक्ट मी सकाळचा व्हिडिओ तुमच्यासोबत आता शेअर करत आहे. तर इथे माझी बहीण चालली आहे गावाला. लग्न झालं परवा आणि ही लगेचच निघत आहे पुण्याला जायसाठी. आधी चालली सासरी, कारण आली तेव्हापासून गेली नाही ही सासरी. थांबून गेली असती 2 दिवस, आम्ही पण आहे तर.
सुट्टी नाही आहे ना आता आणि थांबून मग ट्रॅव्हलिंग नाही होत ना. बाई, गावंडर नाही, जसं आहे तसं.
अरे बाबा.
कुठे गेलं का?
काय?
हे बघा, तुझं प्रायमर कसं आहे. याचं झाकण कुठे आहे का?
तेच आहे, तेच आहे. ठीक आहे.
ओके.
स्विस ब्युटी चांगलं वाटलं पण ते.
लाव, आवडलं. अरे, पांढरं कसं काय कसं?
काय माहिती.
किती मोठं आहे.
हे बघा, मी घेतलं होतं स्विस ब्युटीचं प्रायमर. कमी प्राईजमध्ये मला एखादं पाहिजे होतं प्रायमर, तर हे घेतलं मी. पण जेवढे मी महागवाले वापरले त्याच्यापेक्षा हे चांगलं वाटलं मला. आधी हे घेतलं होतं मी गोल्डचं, पण याच्यामध्ये इतकी क्वांटिटी कमी येते. पर्पल गोल्ड आहे हे. खूपच क्वांटिटी, लगेच संपलं. दिसायला असं दिसत होतं ट्रान्सपरंट होतं आणि काहीच नव्हतं याच्यामध्ये, खूप कमी होतं, इतकं इतकं असेल खूपच. पण स्विस ब्युटीचं चांगलं आहे प्रायमर. झाली याची बॅग पॅक वगैरे घ्यायला पण आलेत, चालले आता.
आम्ही येते सध्या, ते रिस्की राहील जॉब.
नीट बसा.
जाऊ द्या ना, आता परत येत आहे आम्ही तेव्हा मग काढून जाऊ.
नाही, आता पण काढते ना थोडं.
आता काय करायचं असं चांगलं नाही.
का जे आता चिडली होती चिडणं.
नको.
तर आधी जाणार आहे ही सासरी, तर सासर तिच्या आमच्या घराच्या मागेच आहे, तर त्यांना भेटायला चाललेली आहे आणि परत लगेच येणार आहे ती 15-20 मिनिटात.
ती स्पीडमध्ये गेलाय का युवी?
तर युवीला घेऊन चालली आहे सोबत.
ते गरीबाच्या लेकरासारखंच करते युवीला.
काय गरीबाचं ते त्याचं झोपून राहिला, हे करून राहिला. घे घे घे. आणि टिकली नाही लावत का?
आजीच्या पण लागणार, आजीकडे पण 500 500च्या नोटा आहे, आताच बांधल्या तिनं.
अगं
नाही, 100 देतो. दे ना, माझ्या पुरीचा आंब्याचा रस होईन. नको देऊ बापा, मजा करून राहिली मी तुले.
राहू दे ना, राहू दे ना.
Thank you आजी.
मारतो बा.
असं पैसे नाही माझे, खूप सारे आशीर्वाद आहे. तुझा खूप सारा पेमेंट वाढो बघितलं, आणि माझ्यासाठी छान छान गिफ्ट आण थायलंडवरून, दुबईवरून.
बघ.
चल दादाले वहिनीले.
याच्या दादाच्या लागणं. दादा दिसत आहे ना तुला? दादा
नाही, लक्ष नव्हतं माझं.
कलर याचा ऑरेंज, ऑरेंज तर नाही समजून राहिला, लिंबू. गॉगल लावून भाजी साफ करत आहे.
दादाच्या पाय पडले. पाय पडले दादा.
करते ना तू ना.
पैसे देते बरं, तो पाया पडत जा.
दे दादा पाय.
आंबा देऊन द्या एक.
एक आंबा पूजेला कामी पडून तिला.
रसईला काहीतरी द्यायला लागते म्हणून दोन आंबे देऊन दे.
आंबे देऊन दे दोन.
खरंच देऊन देते.
माझ्या समीक्षा उमान वंदून मस्त रस केलता. चांगलं लागा लागते हो समोर का.
चांगलं हात पोचणं झालं.
बस, सुखाचे रामण झालं.
जय जय कर मावशीला, पैसे देते मग.
फक्त भांडणं कमी करायचं.
नाही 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 नाही.
भांडणच नका जाऊ, चिडचिड करते.
होईल.
एक आंबा ग्लास में टाकून.
मग काय झालं?
लोक करत जाऊ, चांगले राहत जा.
मी नसतो एवढं चिडतो. या.
ते वर कसं खपवा लागतं.
एक जोड पावस, एक जोड पत ते नको करत जाऊ बाई.
दिसत का नाही असं? एक
या मग.
हिला हे
क्लिअर नव्हतं दिसत, आत्ता दिसत आहे. इतक्या वेळचं क्लिअरच नव्हतं दिसत.
करत औषध.
हे नको करू.
अरे बाप्पा.
हे माई बाई चालली गावले. ऐ.
येऊ ये इकडे. युडू.
ऐ.
युवी मावशी चालली म्हणून त्याने त्याची पण बॅग काढली जायसाठी.
अगं, मी नंतर कॉल करेन त्यांना आरामात. ते बिझी आहे ना आता कामात.
युवू, युवी ये ना पटकन.
औषध चालू ठेव.
महिने दोघे येत आहे, तिघे येत आहे.
पुन्हा आली तर पुन्हा औषध देत जा.
चालली माऊ, भूर चालली माऊ, लागी कर, चालली माऊ.
ये पटकन, मी चालला घरी, गावाला चालली मी.
किशी देऊन दे पटकन.
पटकन किती करा. हे घे मग.
देतो.
नो, ए राहू दे, राहू दे, नो नो.
हे घे, हे घे.
आणलं नाही एवढं गिफ्ट, नाही राहू दे.
हे घे युवी.
नाही, नो, नाही घेऊ.
घेऊन घे, घेऊन घे, मावशी सोबत नाही.
आ कशाला तिने आणलं एवढं गिफ्ट?
नाही, तिने नाही आणलं, मी आणलं होतं. तिने नाही आणलं.
हो, तुम्ही न ते वेगळे थोडी आहे आता.
नाही, नाही, मी आणलं होतं.
मी जे आणते ते माझा नवराच आणते.
बदमाश रे, माझं कार्ड नाही. ते आपल्याला दाखवायला आहे तिथं, तिकडे चांगले राहते.
हो ना.
मुंगी चावली, मुंगी चावली.
मुंग्या चावल्या.
मुंग्या चावल्या बिचारा म्हणून मी.
गॉगल काढल्यावर जा रे फिरतो म्हणते.
गोलू.
स्वराला वाटतं मला फेमस करायचं, व्हायरल करायचा विचार चालू आहे.
असेच लोक व्हायरल होते.
कारण ती व्हिडिओ जे तेच टाकते त्याच्यात मी नाचत नाही.
दादा, ए दादा.
हा.
शॉपिंगला जावं लागते.
किसी के हस्बैंड को नहीं लेके
बापा रे.
चल ना, चलता क्या समू?
करून घेतो खाली रूम साफ करून घेतो.
चल ना ग, बॅग पॅक करून चल तिथं.
जा जा जा.
गाडी.
गाडी गाडी नाही चालली ती गावाला.
हिरोची कमी कसं?
आम्हाला नाही पाहिजे काहीच.
इकडली कर पटकन. Bye bye.
गरम झाली असेल गाडी.
ए युवन.
ते चालले, गावाला चालले. अरे अरे नाही गे, ते गावाला.
अरे नाही,
अरे जाऊ दे त्यांना, गावाला चालले.
गावाला चालले ते भूर.
दूर चालले. आले नाही, ते गावाला चालले.
आता नाही येते.
ये चिंटू, कधी येशील?
जाऊ दे, बाय करून दे, बाय करून दे. असं नसते कर. बाय कर, बाय कर, बाय कर.
बाय कर माऊला.
गाडी आपली गाडी, ह्या गाडीत जाऊ.
आपण जाऊ डल डल.
बाबा.
दलदलसाठी रडायला.
दलदल रडतं बघ.
होतच नाही का?
तेव्हा माऊ पण रडून राहिली, तेव्हा ते माऊ रडून.
असं वा बघू.
अरे बापरे, आसू आल्या.
इथे माझी बहीण गेली आहे गावाला, 2 दिवसांनी आम्ही सुद्धा जाणार आहे. तर या व्हिडिओला आता आपण इथेच संपूया. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंटसुद्धा करा आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.